स्वागत आहे. सात गाड्या वळल्या पहिल्या सेमीमध्ये या ठिकाणी सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी सुटला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीत या ठिकाणी काटाकीर लढत चालवले. कोण होत आहे पहिल्या सेमीत या ठिकाणी फायनलला पात्र? लढत चालू आहे. कधी या ठिकाणी सोन्या पळतोय, आड्या इकडे सुंदर गाडी पळतीये पांडाची, अतिशय सुंदर. आड्याल बटर पड्याल सोन्या, शेवटच्या क्षणाला लढत झाली. आड्याल होता नागो ड्रायव्हर येवलेवाडीचा आणि पड्याल होता संतो ड्रायव्हर मोरगावचा.
काटा अशी लढत झाली.
दोघांच्यात लढत झाली. कोण झालं फायनलला पात्र?
या गाड्या सोडणारे बाहेरून या. अय, गाड्या सोडून येणार. माग सेमी दोन वळाय, या बाहेर या. सुंदर आणि डोळ्याचं पारणं भेटलं पहिल्या सेमीमध्ये. कोण झाला पहिल्या गुलालाचा मानकरी? निकाल गेलाय कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. सेमी एक साडी वळा सेमी फायनल या मैदानातला दोन वळा. घ्या गाड्या लावून घ्या. वाघजाई केसरी मैदानातला दुसरा सेमी सुटण्यासाठी सज्ज. घ्या गती घ्या झेंडेवाले, गती घ्या.
वळला पाठीमाग सेमी क्रमांक दोन वळला.
सेमी एकचा निकाल पेंडिंग ठेवलेला आहे. सेमी दोन सुटण्यासाठी सज्ज.
सेमी दोन मध्ये एकला आई तुळजाभवानी प्रसन्न रुद्राशेठ आंबेकर वडकी पुणे, दोन ला पाखऱ्या फॅन्स क्लब खळद, सॉरी पाखऱ्या fans club पावनभवन.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पलीकडे चतुर्मुख प्रसन्न मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर शेठ वाडकर पुणे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या नागूचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली.